डोंगरगावमध्ये पुसद मेडिकेअर हॉस्पिटलच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन. मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पुसद यांच्या सौजन्याने डोंगरगाव येथे विविध प्रकारच्या आजारांवर मोफत तपासणी आणि उपचार घेण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. असंख्य रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. डोंगरगाव येथे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मेडिकेअर हॉस्पिटल पुसदच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर वीरेन पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मेडिकेअर हॉस्पिटलच्या टीमने या शिबिरात रुग्णांची तपासणी केली. प्रशांत देशमुख, संवाद मराठी लाईव्ह, यवतमाळ.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.